जालना शहरातील फुकटनगर भागात सोरट आणि चक्री गेम ऑनलाईन सट्ट्याचा सुळसुळाट, कारवाई करणार कोण? पैशाच्या आमिषाला बळी पडून अनेक कुटुंब होत आहेत उद्ध्वस्त. परिसरातील नागरिक या धंद्याला वैतागले, प्रशासनाचा कानाडोळा. आज दिनांक तीन रोजी शनिवारी दुपारी चार वाजता मिळालेल्या माहितीनुसार जालन्यात छत्रपती संभाजीनगर रोडवर फुकटनगर परिसरात सोरट आणि चक्री गेम सट्ट्याचा सुळसुळाट मागील कित्येक दिवसांपासून सुरू आहे. हा ऑनलाईन सट्ट्याचा प्रकार असून या प्रकाराला शहरातील अनेक जण बळी पडत असून पैशाच्या आमिषापायी अनेक कुटुंब देशोधडीला लागले असल्याचे परिसरातील नागरिकांचं म्हणणं आहे. खास करून तरुण मुलं, विद्यार्थी, पंधरा ते चाळीस वय वयोगटातील तरुण मुलं व नागरिक या ऑनलाईन सट्ट्याच्या नादाला लागून बर्बाद होत आहेत. मागील काही दिवसांपूर्वी जालन्याचे आमदार अर्जुन खोतकर यांनी विधानसभेत जालना शहरातील अवैध धंद्यांविरोधात आवाज उठवला होता. त्यामुळे राज्यभरात जालना पोलिसांची नाचक्की झाली होती. पो पोलिसांनी त्यानंतर काही ठिकाणी कारवाईचा दिखाऊपणा केला, मात्र शहरात ऑनलाईन सट्टा अजूनही सुरूच असल्याचा प्रकार उघडकीस येत असून यावर आता कारवाई कोण करणार असा प्रश्न नागरिकांमध्ये उपस्थित झालाय. शहरातील छत्रपती संभाजीनगर रोडवरील फुकटनगर भागात सहारा हॉटेलच्या बाजूला या ऑनलाईन सट्ट्याचे दोन दुकान असून गुलशन या हिंद हॉटेलच्या बाजूला एक तर एम आर पी बिअर बारच्या बाजूला एक दुकान असून राजरोसपणे ऑनलाईन सट्टा लावला जात आहे. लहान मुलं या ऑनलाईन सट्ट्याला चांगलेच आकर्षित झाले असून दहा रुपयाला शंभर रुपये असा या सट्ट्याचा भाव असल्यानं लहान मुले सुद्धा आमिषाला बळी पडत आहेत. यामुळं तरुण मुलांचं भविष्य अडचणीत आलंय. पोलीस अधीक्षक अजय कुमार बन्सल आणि अपर पोलीस अधीक्षक आयुष नोपाणी यांनी या प्रकाराला आळा घालावा आणि या दुकानदारांवर कारवाई करावी अशी मागणी आता परिसरातील नागरिकांच्या वतीनं होत आहे.